जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दौंड शहरामध्ये दौंड तहसील कचेरीसमोर इथं आलेलो आहोत. तर इथं विलास थोरात हे नावाची व्यक्ती आणि त्यांचे कुटुंब, हे संपूर्ण कुटुंब दौंड तालुका गिरीम गिरीम गावामध्ये राहतात आहे. तर त्यांची जमीन, महार वतन जमीन हे गिरीम गावामध्ये आहे. तर काही लोकांनी काही लोकांनी त्या जमिनीचा खोटा दस्तऐवज, खोटी खरेदी खत केलेली आहे. त्यांना त्यांचा न्याय मिळावा म्हणून ते दौंड तहसील कचेरीसमोर अमरण उप उपोषणासाठी बसलेले आहेत. संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आहे. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय त्यांचं म्हणणं आहे, काय त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, काय त्यांना अपेक्षित आहे ते आपण पाहूया. पहिले तुमचं आपलं नाव सांगा पूर्ण.
मी विलास मच्छिंद्र थोरात.
बरं, मोठ्याने बोला. या जवळ.
विलास मच्छिंद्र थोरात.
हो, काय विषय म्हणजे नेमकं हे आंदोलनासाठी बसण्यासाठी एकदम शेवटचा पावित्र्य आपण घेतला, याची ह्याविषयी काय म्हणणं आहे?
आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन आमच्या जमिनीत फ्रॉड झालेला आहे.
बर, या अलीकडे. हो,
वारंवार आम्ही त्या पोलीस स्टेशनला जाऊन वारंवार आम्ही कंप्लेंट करून काही आम आमची काही त्यांनी दखल घेतलेली नाही.
हां, हो, बर
परत तहसीलला आम्ही केस टाकली, तहसीलला आमच्याकडून अर्ज मान्य झाला आणि त्यांनी तहसीलला तहसीलनी पोलीस स्टेशनला अर्ज केला की प सॉरी आदेश दिला की याची सविस्तर चौकशी करा म्हणून.
बर, बर
आणि पोलीस स्टेशननी त्यांना एक पत्र पाठवलं तहसीलदारांना की तुम्ही याची सविस्तर चौकशी तुमच्या इथे झालं आहे, तुम्ही याची सविस्तर चौकशी करा आणि अहवाल आम्हाला पाठवा गुन्हा दाखल करण्यासाठी.
बर, हो,
पण तरी पण अजून काही त्यांच्यावरती काही कारवाई झालेली नाही.
बर
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मा जनाबाई थोरात जनाबाई थोरात या यांचे मिस्टर धोंडीबा थोरात हे खोटे अर्ज करून म्हणजे आमचा भावकी हिस्सा यांच्यात आहे म्हणून आलेले आहेत.
बर बर, अच्छा,
त्यांच्या ह्याच्यानंतरनं आमच्या आजोबांनी यांच्यावरती केस दाखल केली तहसीलला.
बर,
त्याच्यानंतर त्या केसमध्ये आमच्याकडनं निकाल लागला आणि त्या धोंडीबा थोरातांना ह्या केसमधून बाहेर काढलं. पण ती ऑर्डर इंग्लिशमध्ये असल्याकारणाने ती काही मंडल अधिकाऱ्यांना न समजता त्यांनी परत त्याचं पंधरा दिवसांनी त्यांचं नाव परत त्या सातबाऱ्याला हे केलं आणि असंच ते राहून गेलं.
हो, ओढलं. हां, अच्छा,
दुसरी गोष्ट नंतर आम्हाला हे माहिती पडलं, पण काही ह्याच्यामध्ये आमचे आजोबा येवल्याला होते नोकरीसाठी आणि आमचे वडील मुंबईला असल्याकारणाने येणं येणं जाणं जास्त नव्हतं आणि आम्ही फार लहान असल्याकारणाने आम्हाला या गोष्टीची माहिती नव्हती.
बर, बर
पण जेव्हा आम्हालाही माहिती पडलं आता दोन हजार तेवीसमध्ये, तेव्हा आम्ही कागदपत्र काढली तर त्याच्यात असं झालं की ह्याच्यात फारच मोठा फ्रॉड झालेला आहे की खोटे अंगठे, म्हणजे आमची आजी दोन हजार साली वारली आहे आणि दोन हजार चार साली तिला जिवंत ह्या तहसील कार्यालयात उभी दाखवण्यात आलेली आहे आणि तिचा अंगठासुद्धा देण्यात आलेला आहे.
बर बर, दाखवण्यात आले. अच्छा अच्छा
आणि एक नोटीस आहे, <clears throat> ती नोटीससुद्धा आम्हाला तहसीलदारनी दोन हजार चार साली हे पाठवलेली आहे, पण त्या नोटीस आम्हाला काही भेटलेली नाही आहे. ती नोटीस न भेटता आम्हाला ती तिची तारीख आहे नऊ दोन दोन हजार चार त्या नोटिसाची, पण ती आम्हाला काय अजूनपर्यंत अद्याप भेटलेली नाही.
अच्छा, हां, बर, भेटेल.
जेव्हा आम्ही कागदपत्र काढलं त्या नोटिसीमध्ये ते कागदपत्रात आम्हाला ती नोटीस झाली आणि त्या कागदपत्रानुसार आमचे जेवढ्यांचे म्हणजे आमच्या भावांचे भाऊ आहेत आणि त्यांची बहीण आहे, या सर्वांच्या खोट्या सह्यात आणि आमची आजी दोन हजार साल वार वारली असून तिला दोन हजार चार साली यांनी दाखवलीच कशी, म्हणजेच एक दुसरी बाई त्यांनी ते उभी केलेली असेल आणि तिला अस्तित्वात आणून हे सगळी कागदपत्र खोटी सगळी तयार केलेली आहेत.
दाखवले तशी. हो, उभी केली. हा, आणि
हे स हे समजून आम आम आमचं म्हणणं एवढंच आहे की हां, ज्या ज्या लोकांनी फ्रॉड केलेला आहे त्या लोकांवर गुन्हा दाखल व्हावा, त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल व्हावा, ही आमची विनंती आहे.
बरं, मग आता नेमकं तुमचं म्हणणं काय? तहसीलदारासहित संपूर्ण ज्या ज्या लोकांनी फ्रॉड केलेला आहे, खोटे हो, नुसार. बरं, आणि आपली ह्या जमीन तुमची ही जमीन कुणी बळकवली, काय त्यांची नाव वगैरे काय, तुमचा आरोप कुणावर आहे?
ही जमीन आत्ता जे जनाबाई धोंडीबा थोरात त्यांनी दोन हजार तेवीसला म्हणजे दोन हजार तीनला एक प्रतिज्ञापत्र खोटं केलं आणि ती प्रतिज्ञापत्र खोटी वाटप वाटपाचा आदेश इथून करून घेतला.
बर बर हो बर
त्या सह्या खोट्या जाबजबाब करून आमच्या वडिलांचा खोटा जाबजबाब ह्याच्यात तयार तयार करण्यात आला आणि वाटपाचा यांनी तहसीलदारला दाखवून खोट्या सह्या हे दाखवून त्यांनी तो वाटपाचा आदेश तयार करून घेतला आणि तहसीलदारनी वाटपाचा आदेश दिला.
हो बर हो हं.
तहसीलदारची त्याच्यावर सहीसुद्धा आहे बरं का.
हां, अच्छा
आणि दुसरी गोष्ट, ते झाल्यानंतर त्या बाईने कुलमुक्त्यार महादेव माणिक खताळ या माणसाला दिलं, कुलमुक्त्यार त्यांनी केलं आणि त्याने लगेच त्याने त्याच्या मेवण्याला अंबादास किसन शिंदे जे आत्ता आमच्या सातबाऱ्यावरती आहेत त्यांना ती जमीन विकली आहे.
अच्छा बर बर शिंदे यांच्या आहेत. हां, विकली आहे. बर,
तर आमची ही मागणी आहे की त्यांना त्वरित अटक करावी. हे खोटं सर्व बोगस प्रकरण करून त्यांनी हे करून केलेलं आहे, तर त्यांना त्वरित अटक करावी आणि आमचा सातबाऱ्यावर आमचं नाव परत त्यांनी नमूद करून आमचा सातबारा क्लिअर करावा.
हां, क्लिअर करावा. आता नुकतंच आता आपला देशाचा प्रजासत्ताक दिन येत आहे, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तुम्ही उपोषणाला बसणारच आहात की समजा तुम्हाला तहसीलदार किंवा पोलिसांकडून जर विनंती आली की पाठीमागे घ्या, तर तुम्ही पाठीमागे घेणार आहात का?
नाही, आम्ही पाठीमागे घेणार नाही.
का आमरण उपोषण कायम राहणार
जोपर्यंत आमर उपोषण करणार, जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट न दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
अंतर्गत? हा, सोडणार नाही.
येस,
हे सर्व कुटुंब, हे आपलं कुटुंब आहे सर्व.
हे कुटुंब आहेत आमचे, ये आता पुढे
या
आमची आत्या आहे, वडिलांची बहीण, ह्यांची सुद्धा खोटी सही त्या ह्याच्यावर करण्यात आलेली आहे, त्यांची वाईट घ्या तुम्ही
हां हां, सांगता येईल ना त्यांना? हां हां, नाव सांगा ताई तुमचं, या अलीकडे
सांगते. हां,
जे जे आहे ते सांगा.
नाव सांग.
सुमन रमेश शिंदे.
सुमन रमेश शिंदे. हां, जरा मोठे हां, बोला, सांगा, बोला.
सुमन रमेश शिंदे.
हां, कशी तुमची सही करण्यात आली? तुम्ही स्वतः सही केली का तुमच्या तुमच्या जागी खोटी महिला उभी करून सही घेण्यात आलेली आहे?
दुसरी महिला उभी करून सही घेण्यात आली आहे.
म्हणजे खोटी सही घेत घेण्यात आलेली आहे.
खोटी सही केलेली.
खोटी. अच्छा, अजून काय सांगता येईल तुम्हाला, सांगा की तुम्ही.
व्यवहार झाला जेव्हा ही झालेला व्यवहार वगैरे झाला आहे का नाही झाला काय माहीत नाही.
नाही, हा व्यवहार झालेला आम्हाला कोणाला माहीतच नव्हता.
म्हणजे सगळं हे अंधारात ठेवून, म्हणजे सगळं
अंधारात ठेवून हे केलं.
सगळं अंधारात ठेवून गाफील करून
अंधारात ठेवून त्यांनी सगळं गाफील करूनच
आता जेव्हा हे केलंय
सगळं त्यांनी केलेलं आहे.
केलं.
तेव्हा आम्हाला माहिती पडले.
हो. आम्ही जेव्हा पेपर काढले तेव्हा आम्हाला सगळं माहिती पडलं की काय ह्याच्यात फ्रॉड झालेला आहे.
हां, पेपर काढले तेव्हा कळाले. अच्छा, बरं.
हो.
आम्हाला कल्पनाच नव्हती ही चुकी आहे.
आणि मा हे जे मान महादेव माणिक खताळे हा एकच फ्रॉड नाही, त्याच्याविरुद्ध आमच्याकडे पुरावे पण आहेत.
हो हो.
असंच त्यांनी लोकांना फसवलेलं आहे, ते सुद्धा आमच्याकडे पुरावे आहेत.
अच्छा.
हां, आणि इतर इतर लोकांची पण त्यांनी फसवणूक केलेली आहे.
हां, बरोबर. म्हणजे इतर लोकांची फसवणूक त्यांनी केलेली आहे. मग त्यांनी तुम्हाला असं काय दिलं का स- सही वगैरे, पेपर वगैरे दिलेले आहे?
आहे आहे पेपर पण आहे त्यांनी माझ्याकडे, त्यांचं ते आहे व त्यांच्या कोर्टात केसेस चालू आहेत, ते सुद्धा माझ्याकडे पेपर आहे.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आपल्याला आपल्या विषयाशी संबंधित आहोत आपण, इतरांचं आपण बघू नये, आहे की नाही?
हो, विशेष आहे. हो.
बरोबर.
आपल्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपण ठाम आहात.
आमची एवढीच मागणी आहे की त्यांना त्वरित अटक करावी.
हो, बरोबर.
फ्रॉड केलाय सर्व सर्व दुसऱ्या बाया अधिकारी कर्मचारी तहसीलदार त्यांच्यावर पण ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल व्हावेत, हीच आमची मागणी आहे.
आणि संबंधित जे अधिकारी कर्मचारी होते त्यांच्यावर बी मग ते झाल्याशिवाय तुम्ही उपोषण सोडणार नाहीत.
उपोषण सोडणार नाही.
ओके, नाव सांगा सर तुमचं.
विठ्ठल लक्ष्मण थोरात.
बरं, हां.
आम माझी पण खो खोटी सही केलेली आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर कागदपत्र काढल्यानंतर तोपर्यंत आम्ही सर्व्हिस करतो मुंबईला, मुंबईला असतो मी.
अच्छा, मुंबईला का? बरं.
आज जवळजवळ वीस वर्ष झाले मुंबईला आहे.
हो हो, सर्व्हिस निमित्त.
मी मी सर्व्हिस निमित्त मुंबईला असतो.
अच्छा, मग तुम्हाला कधी कळलं ही खोटी सही केलेली म्हणून?
हे त्या
तेवीस फोर मी पेपर काढलं.
अच्छा, तुम्ही पेपर काढला.
यांनी पेपर पेपर काढल्यानंतर आम्हाला कळालं.
अच्छा, Okay okay. मग तुमचा ठाम निर्णय आहे आमरण उपोषणासाठी, न्याय मिळत नाही तोपर्यंत बसणार आहात.
हो हो हो.
Okay sir, thank you. बरं, आज या ठिकाणी आपले रिपब्लिकन पार्टी सांगू, आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष, जिल्हा संघटक जिल्हा संघटक माननीय भारत सुर्वे सर या ठिकाणी आलेले आहेत.
हं. सांगा. नाही नाही, जिल्हा संघटना.
तर त्यांचं आपण या ठिकाणी मनोगत ऐकतो. हां, जय भीम.
जय भीम, जय संविधान. छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विचारवंताला अभिवादन करून आज या ठिकाणी आपले विलास मच्छिंद्र थोरात हे अमरण उपोषणाला बसलेले आहेत.
हो हो. बरं.
आणि या गिरीम गावामध्ये, दौंड तालुक्यातील गिरीम गावामध्ये त्यांची एकूण मला वाटतंय गट नंबर तीनशे बत्तीसमध्ये एक हेक्टर बावीस आर अठरा आर इतकी जमीन त्यांना शासनाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला महारवतनाची जमीन मिळालेली आहे.
अच्छा, एकोणीसशे पन्नास
एकोणीसशे पन्नास पासून पन्नास पासून आहे.
एकोणीसशे पन्नासपासून महारवतनाची जमीन शासनाने त्यांना दिलेली आहे.
पन्नास बरं. हो.
परंतु तेथील जे मजूर, जे भूमाफिया जो आपण त्यांना म्हणजे गिरीम गावामध्ये बऱ्याच लोकांच्या जमिनी ज्यांनी बळकावलेल्या आहेत असा हा भूमाफिया
महादेव महादेव माणिक
महादेव माणिक
महादेव माणिक खताळ याने दोन हजार चारला एक बोगस खरेदी खत करून आणि बोगस सर्वांच्या अंगठे सर्वांच्या सह्या घेतल्या, त्या ठिकाणी बोगस व्यक्तींना उभे करून त्या ठिकाणी त्यांचा सातबारा तयार केला.
उभे केलं. हो हो
त्या बोगस व्यक्तींचे जाबजबाब घेऊन हे दीड एकरचं क्षेत्र त्यांनी बळकावलेलं आहे.
बळकवलं.
आणि वास्तविक पाहता ज्यांच्या खोटे आणि ज्यांचे खोटे अंगठे घेतलेले आहेत ती व्यक्ती जाग्यावर नसताना त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे दोन हजार साली.
हो हो बरोबर.
मच्छी काय नाव, गुणाबाई लक्ष्मण थोरात या महिलेचा मृत्यू दोन हजारला झाला असताना त्या ठिकाणी खताळ आणि त्यांचे जे काही सहकारी लोक आहेत ह्यांनी संगनमताने या तत्कालीन तहसीलदार असतील किंवा तत्कालीन जे महसूलचे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये तहसीलदार असेल, सर्कल असेल,
आजी आजी गुणाबाई लक्ष्मण
तलाठी
तलाठी असेल, परत या ठिकाणी ते खरेदी विक्रीचे रजिस्टर अधिकारी असतील,
खरेदी विक्री रजिस्टरी अधिकारी.
हो
ह्या लोकांच्या संगनमताने ही दीड एकरचे क्षेत्र त्यांनी गिळंकृत केलं.
बरोबर.
सात बारावर नाव त्यांनी बोगस लाव नाव लावले आणि ज्यावेळेस ह्या थोरात कंपनीला हे समजलं त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे.
लावलं. हो हं. बरं
त्या ठिकाणी त्या शेतामध्ये त्यांनी बोर्ड लावला होता आणि बोर्ड लावल्यानंतर त्यांनीच उलट त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दौंड पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आले की आमच्या जागेमध्ये या ठिकाणी अतिक्रमण करून बोर्ड लावलेला आहे.
बरं
परंतु मी त्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी त्या कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलं होतं आणि कॅवेट दाखल केला असताना त्या ठिकाणी कुणालाच बोर्ड काढता येत नाही आणि म्हणून तो बोर्ड त्यांनी काढला नाही, नाहीतर त्या ठिकाणी त्यांच्यावर थोरातवरच त्या ठिकाणी बोगस गुन्हे दाखल करून त्यांना अटकवण्याचा प्रयत्न केला असता.
प्रयत्न केला. हो
परंतु त्यांचा जी विचार होते, त्यांची जी ही होते, त्यांनी हाणून आम्ही हाणून पाडलेला आहे. आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
हो थोरात कुटुंब.
या ठिकाणी तहसीलदार साहेबांना सुद्धा मी विनंती करतो आणि या दौंडचे पी I आहेत पवार साहेब, त्यांना देखील मी विनंती करतो की या ठिकाणी मोठा फ्रॉड झालेला आहे.
हं. ते आहेत. हो हो
खताळ कंपनीने एक यांची जमीन नव्हे तर गावातल्या अनेक लोकांच्या मागासवर्गीयांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत. ह्याच्यावर या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची चौकशी करावी आणि चौकशी केल्यानंतर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार आणि फसवणुकीचा गुन्हा गुन्हा दाखल करावा. जर हे प्रशासन जर अशा पद्धतीने जर त्यांना पाठीशी घालत असेल किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार नसेल तर मात्र दौंड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागासवर्गीयांच्या वतीनं आणि सर्व आंबेडकर अनुयायी, आंबेडकर प्रेमी असतील, संविधान प्रेमी असतील यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं जाईल.
हो
मी या ठिकाणी यांना इशारा देतो.
राईट. ओके.
मी Republican Party of India Daund आपलं पुणे जिल्हा संघटक आहे. त्याचप्रमाणे मानव अधिकार आणि भ्रष्टाचार निवारण संघटनेचा दौंड तालुका अध्यक्ष आहे.
भारत
त्याचप्रमाणे मातोश्री रमाबाई आंबेडकर सामाजिक सेवा संस्थेचा देखील मी अध्यक्ष आहे.
संस्था.
भारत सरोदे.
ओके, thank you. चला या आले
माझं नाव
या आले.
जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय श्री.
माझं नाव हुसेन खान.
हो
मी महाराष्ट्र अल्पसंख्याकचा प्रेसिडेंट. आणि जे इथं जे आता मी पाहिलं, मी आता सध्या घसा बसलेले मी बसलेले इथं आणि अमरण उपोषणाला जे बसलेले त्यांना मी पाठिंबा का देतो का देतो
हो हा कसा बरं मग ते थोरात बसलं कुटुंब. हो, अमरण उपोषण बसले त्यांच्यावर. हो हो हां, का आपल्या पक्षाचं नाव सांगा, पार्टीचं नाव सांगा.
मी समाजवादी पा
समाज
लोक जनशक्ती पार्टी अल्पसंख्याकचा प्रेसिडेंट आहे.
लोक जनशक्ती पार्टी. बरं.
आणि जे मी जाता जाता माझा भाव विचारलं मी सरोदे साहेबाला, सरोदे साहेबांनी संपूर्ण परिस्थिती सांगितली, त्यासाठी मी बसले मी आणि पाहिलं.
हं. हं. हं.
आणि प्रत्येक वेळी मी पाहतो इथं काय नाही काय नाही काय नाही काय ते जे खरं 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 दलित मागे वर्गाचे लोक आहे, ते खरं परिस्थितीमध्ये आहे, त्यांच्यावर लयच अल्पसंख्याक इतर सगळे अल्पसंख्याकमध्ये जितके बी आलेले आहेत खरोखर त्यांच्यावर अत्याचार सध्या चालू आहे.
हं. दलित मागासवर्गीयावरती अन्याय अत्याचार चालू आहेत. हा. हं. मुस्लिम आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, अल्पसंख्याक आहेत. हा, त्यांच्यावर अन्याय होतोय. हा, हो, सगळं मरतात.
आणि जे खरंच वारसदार आहे इथं आता संपूर्ण जर आपण बघायला गेलं ना, इथं कागदपत्र बघितलं ना, तर जे खरं जे वारसदार आहे त्याचं नाव वगळून टाकलं नाही, त्यांचं नामोनिशान ठेवलं नाही तर.
बरोबर. हं. वगळून टाकलं त्याला, बेघर करून टाकलं, बेघर केलं त्याला. बरोबर, बळकवले त्यांची जमीन बळकवली ते.
आणि ज्या टायमाला ज्या टायमाला हे कागदपत्र निघतात आणि त्या टायमाला त्यांचे जे वारसदार निघतात त्यांना त्यांचा हक त्यांना द्यावा असं विनंती करून.
अच्छा. हो, वरदा निघतात. द्यावा
आणि जे बसलेले आहेत उपोषणला, जर ह्यांचा ह्यांचा जर न्याय जर इथं तुमच्याकडं नाही येत असेल तहसीलदार मार्फत किंवा तुमचे अधिकारी मार्फत, तर आम्हाला पुढं मोठं आंदोलन काहीतरी करावं लागेल.
त्यांना पाठिंबा. हा, नाही झाला. हां हां, करायला लागेल.
मी महाराष्ट्राप्रमाणे मी पश्चिम महाराष्ट्र अल्पसंख्याकप्रमाणे आपल्या निश्चित ह्यांना मदत करणार आणि संपूर्ण पाठिंबा त्यांना देणार.
हुशार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you. या साबण सर सर. हां हां, आपलं नाव सांगा सर.
कॅमेरा कॅमेरा.
दोन. हां सर, आपलं नाव सांगा.
जय भीम. मी राहुल गणपत चाबुकस्वार, कानगाव ग्रामपंचायत सरपंच तथा दौंड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक.
जय भीम. हो, संचालक. अच्छा.
आता जो हे जे उपोषण चालू आहे हे सर्व आंबेडकरी अनुयायांच्या माध्यमातून ज्या आमच्या मागासवर्गीय लोकांवर जो अन्याय होतो, अन्याय अत्याचार होतो, त्यांच्या जमिनी या थोरात कुटुंबांची जी जमीन बळकवली आहे त्यांना अंधारात ठेवून कुठल्याही प्रकारच्या माहिती नसताना त्यांच्या खोट्या सह्या करून जी जमीन बळकवली आहे त्या त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही ह्या आंदोलनाला सक्रिय असा पाठिंबा देत आहोत व त्यांना तहसीलदार साहेबांना आम्ही आमची विनंती आहे की ह्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा.
आणि आज या थोरात कुटुंबाची जमीन लुटली. हा, हो, नसताना सांगा आपलं नाव सांगा सुरुवात.
माझं नाव किशोर टेकवडे, गोपाळवाडी.
हो, अच्छा, बोला.
आज दौंड तहसील ऑफिससमोर या ठिकाणी श्री विलासजी मच्छिंद्र थोरात हे त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये अफरातफर करून
हो. हं. हं. हो. हो.
अफरा यांच्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये अफरातफर ब- करून ज्या इसमांनी बोगस पद्धतीने त्यांची जमीन लाटलेली आहे, त्यांच्या या उपोषणासाठी माझा जाहीर पाठिंबा आहे आणि प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन योग्य तो तपास करून त्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा ही विनंती.
हो. हं. हो. हं. करून. बरं. हो, धन्यवाद.
दौंडमध्ये.
तर आज या ठिकाणी दौंड तालुका म्हणजे दौंड शहर, दौंड शहर या ठिकाणी थोरात कुटुंबीय अमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर या सर्वांचे आपण संपर्क साधलेला आहे. तर थेट त्यांचं असं म्हणणं आहे की गिरीम गावातील जे खताळ कंपनी आहे त्या खताळ कंपनीने खोटी माणसं उभी करून खोट्या सह्या केलेल्या आहेत, मेलेल्या लोकांच्याही जिवंत दाखवून सह्या घेतलेल्या आहेत. तर तत्कालीन त्यावेळेचे जे तहसीलदार असतील किंवा जे संबंधित अधिकारी, खात्याचे अधिकारी असतील, त्या सर्वांची स चौकशी व्हावी, निपक्षपातीपणे चौकशी व्हावी, त्यांच्यावर कठोर आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, तरच आम्ही हे आंदोलन सोडणार आहोत, आंदोलन सोडणार नाही असा त्यांनी जाहीर इशारा दिलेला आहे. आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सरपंच आणि लोकजनशक्ती पार्टीचेही अध्यक्ष कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा या कुटुंबाला पाठिंबा व्यक्त केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा जाहीर केलेला आहे की जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा न्याय मिळाला तर आम्ही उग्र आंदोलन करू, ह्या ह्यापेक्षाही मोठे आंदोलन करू, असा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे.